नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोते हो, दीर्घकालीन चालणारा त्वचेचा आजार म्हणजे सोरायसिस. अगदी 20-20, 25-25 वर्ष देखील सोरियासिसची ट्रीटमेंट चालू असलेली आपल्याला पाहायला भेटते. इतकी की पेशंट अगदी ह्या सोरियासिसला कंटाळलेला असतो. अशा या सोरियासिसविषयी आज आपण माहिती करून घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण पाहूया की हा सोरायसिस नेमका असतो काय. सोरायसिस हा एक असा त्वचा विकार आहे जो दीर्घकालीन चालतो, ज्याच्यामध्ये काही कारणांनी तुमचे जे त्वचेचे थर असतात किंवा त्वचेमधले जे पेशी असतात ह्यांची वाढ ही जलद गतीने होत असते. परिणामी तिथे लालसर सूजयुक्त चट्टे आलेले आपल्याला पाहायला भेटतात. त्यातली त्वचा ही जाडसर होते आणि त्या ठिकाणी खवले किंवा पापुद्रे निघतात आणि त्यासोबतच खाज देखील येते. आता हा जो सोरायसिस आहे हा कुठे कुठे होतो, तर तुमचे जे हाताचे सांधे असतात किंवा गुडघ्या असेल किंवा पाठ असेल, पोट असेल, काही काही लोकांना चेहऱ्यावर देखील हा सोरायसिस होतो. त्याचप्रमाणे हातावर किंवा पायावर देखील हा सोरायसिस झालेला आपल्याला पाहायला भेटतो. आता या सोरियासिसचे प्रकार नेमके कोणते आहेत हे आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया. सोरियासिसचे मुख्यत्वे 5 प्रकार येतात. ह्या 5 प्रकारांमधला पहिला प्रकार आहे तो म्हणजे plaque psoriasis. हा खूप कॉमनली आढळणारा प्रकार आहे. जवळपास 80% लोकांमध्ये ह्या प्रकारचा सोरायसिस आपल्याला पाहायला भेटतो. ह्याच्यामध्ये त्वचेवर लालसर, जाडसर, सूजयुक्त चट्टे आलेले आपल्याला पाहायला भेटतात. त्या ठिकाणी भयंकर खाज येते आणि ज्या वेळेला पेशंट त्या ठिकाणी खाजवतो त्यावेळेला तिथनं पांढरट चंदेरी रंगाचे पापुद्रे पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. मग हाताचा कोपरा असेल किंवा गुडघा असेल, पाठ असेल, अशा ठिकाणी हा सोरायसिस झालेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे गट्टेट सोरायसिस. हा जो गट्टेट सोरायसिस आहे हा लहान मुलांमध्ये कॉमनली आपल्याला पाहायला भेटतो. त्याचप्रमाणे हा जो गट्टेट सोरायसिस असतो ह्याच्यामध्ये खाजेचं प्रमाण हे काही थोडंफार कमी असतं आणि जे चट्टे असतात म्हणजे लालसर आणि जाडसर गुलाबी रंगाचे, गुलाबी लालसर रंगाचे जे चट्टे असतात हे थोडे आकाराने लहान असतात. जो पहिला मी तुम्हाला प्रकार सांगितला plaque psoriasis, त्याच्यापेक्षा हे चट्टे जे असतात हे आकाराने लहान असतात. त्याचप्रमाणे पाठीवर, चेहऱ्यावर किंवा हातापायांवर हा सोरायसिस झालेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर पुढचा सोरायसिस आहे तो म्हणजे pustular psoriasis. आता जसं नावातच तुम्हाला सांगितलं, pustular म्हणजे इथे पस तयार झालेला असतो. त्वचेवरचे जे लालसर जे चट्टे असतात त्या चट्ट्यांमध्ये पस त्या ठिकाणी साठलेला आपल्याला पाहायला भेटतो. म्हणजे pustular चट्टे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात किंवा गाठी देखील ज्याला आपण म्हणू शकतो, अशा पस असलेल्या गाठी आपल्याला पाहायला भेटतात. हातावर किंवा पायावर हा सोरायसिस जास्त प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला भेटतो. मग तो हातावर किंवा पायावर पर्यंतच मर्यादित राहतो किंवा कधी कधी तो शरीराच्या इतर भागांवर देखील पसरलेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर सोरियासिसचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे इन्व्हर्स सोरियासिस. इन्व्हर्स सोरियासिसमध्ये तुमच्या त्वचेवरती लालसर जाडसर रंगाचे सूजयुक्त चट्टे येतात, परंतु इथे एक फरक असतो की हे जे चट्टे असतात हे गुळगुळीत असतात, त्यामुळे ह्या प्रकाराला आपण इतर प्रकारांपेक्षा वेगळं धरू शकतो. त्यानंतर जे आपल्या त्वचेचे जे फोल्ड्स असतात म्हणजे अंडरआर्म्स असतील किंवा मांडीचा भाग असेल किंवा ब्रेस्टच्या इथे ह्या प्रकारचा सोरियासिस आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर पुढचा आणि शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे erythrodermic psoriasis. Erythrodermic psoriasis ही थोडी गंभीर आणि रेअर समस्या आहे, म्हणजे खूप क्वचित हा झालेला आपल्याला पाहायला भेटतो, परंतु ज्यांना होतो त्यांच्या बाबतीत हा अगदी जीवघेणा देखील ठरू शकतो, इतका गंभीर समस्या आहे. जेव्हा त्वचेचा 90% जास्त भाग हा सोरियासिसने व्यापला जातो अशा पेशंटमध्ये आपल्याला हा erythrodermic psoriasis झाला आहे असं आपण म्हणू शकतो. इतर जे मी तुम्हाला 4 प्रकार सांगितले त्यांच्यापासून विकसित होऊन हा प्रकार झालेला आपल्याला पाहायला भेटतो. याच्यामध्ये तुमच्या शरीराचा 90% जास्त भाग हा इन्व्हॉल्व्ह झालेला किंवा त्या ठिकाणी सोरियासिस झालेला आपल्याला पाहायला भेटत असतो. मग आता श्रोते, हे झाले प्रकार. आता सोरियासिसची नेमके कारणं काय असतात ह्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. सोरियासिसचं ठोस कारण जर पाहायला गेलं तर अजून देखील कळलेलं नाही आहे, रिसर्च बऱ्याच चालू आहेत त्याच्या बाबतीत, परंतु काही कारणं अशी आहेत जी आपल्या लक्षात आली आहेत, अशा कारणांविषयी सांगितलं गेले, माहिती सांगितली गेली, त्याविषयी आपण थोडक्यात पाहूया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकता किंवा जेनेटिक हिस्ट्री आपण ज्याला म्हणतो, म्हणजे तुमच्या आई-वडिलांना किंवा घरात कोणाला जर सोरियासिस असेल तर तुम्हाला हा सोरियासिस होऊ शकतो. त्यानंतर पुढचं कारण आहे ती म्हणजे आपली बदलती जीवनशैली. अल्कोहोल किंवा स्मोकिंगचं वाढतं प्रमाण असू दे, वाढणारी ओबेसिटी असू दे किंवा स्ट्रेस म्हणजे ताणतणाव वाढलेला असू दे, या सर्व कारणांमुळे कुठेतरी एक ट्रिगर या सोरियासिसला भेटतो आणि सोरियासिस झालेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर जर पुढचं कारण पाहायचं झालं तर ते म्हणजे HIV सारखा आजार, ज्याच्यामध्ये इम्युनिटी ही कमी झालेली असते, परिणामी सोरियासिस सारखा आजार झालेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे ऑटो इम्युनिटी. आता ही ऑटो इम्युनिटी काय असते, तर आपल्या शरीरात जी रोगप्रतिकारक शक्ती असते, जी इन्फेक्शनपासून किंवा बॅक्टेरियापासून आपलं जे रक्षण करत असते, तिथे काय होतं की काही कारणाने ही जी रोगप्रतिकारक शक्ती असते ही आपल्या सेलला स्वतःचा शत्रू समजायला लागते आणि तिथे हल्ला करायला सुरुवात करते आणि त्यांना डिस्ट्रॉय करायला सुरुवात करते किंवा तिथे नुकसान पोहोचवायला सुरुवात करते. सोरियासिसच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर आपल्या शरीरात जे पांढऱ्या पेशी असतात किंवा ज्याला व्हाईट सेल म्हणतो त्याच्यातला एक प्रकार असतो तो म्हणजे टी सेल.
हे जे टी सेल असतात हे बॅक्टेरियापासून किंवा इन्फेक्शनपासून, व्हायरसपासून आपलं नॉर्मली रक्षण करत असतात. परंतु सोरियासिसच्या पेशंटमध्ये काय होतं, हे टी सेल जे असतात हे आपल्या त्वचेवरची जे पेशी आहेत, जे त्वचा तयार करतात, त्यांना स्वतःचा शत्रू समजायला सुरुवात करतात आणि तिथे हल्ला करायला सुरुवात करतात. तिथे इजा पोहोचल्यावर काय होतं, तिथली जी सेलची जी ग्रोथ असते ही पूर्ण होत नाही आणि ती फास्ट होते, म्हणजे जी वेळ असते त्याच्यापेक्षा ते जलद गतीने तिथे तयार व्हायला सुरुवात होते आणि परिणामी तिथल्या स्किनवरती जाडसरपणा आलेला आपल्याला पाहायला भेटतो किंवा तिथले पापुद्रे पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. मग त्यातून मग सोरियासिससारखा आजार उद्भवतो, मग ज्याच्यामध्ये लालसरपणा असेल किंवा जाडसरपणा त्वचेवरती येतो आणि तिथे खाजवलं की मग ते जे पापुद्रे असतात, ती जी जास्तीची ग्रोथ झालेली किंवा फास्ट ग्रोथ झालेली जे सेल्स असतात हे ज्या वेळेला खाली पडतात खाजवल्यानंतर, तेव्हा आपण मग म्हणतो की सोरियासिसमध्ये पापुद्रे निघत आहेत. आता श्रोतेहो, हे तर झाली कारणं. आता ह्या सोरियासिसची लक्षणं नेमकी काय असतात किंवा होमिओपॅथीमध्ये सोरियासिसवर उपचार आहेत का, ते कशा प्रकारे केले जातात, त्याचबरोबर कुठली काळजी सोरियासिसच्या पेशंटनी घेतली पाहिजे, हे सर्व आपण पाहणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.